आपण सिनेमांमध्ये अनेक वेळा उंच इमारतीवरून हिरोला स्टंट करताना पाहिलं असेल. मात्र खऱ्या आयुष्यातही काही तरुण असे अनेक स्टंट करतात जे पाहून आपल्या अंगावर काटा उभा करतात. तर बरेच लोक असे देखील असतात जे स्टंट करायला जातात खरं, परंतु त्यांच्यासोबत असं काहीसं घडतं ज्याचा आपण विचार देखील करू शकत नाही. सध्या सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनाही घाम फुटलाय. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि अशाच अनेक व्हायरल व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. सोशल मीडियाच्या प्रसिद्धीसाठी लोक काय करतील हे सांगता येत नाही, पण काहीही करताना लोकांनी किमान आपल्या जीवाचा विचार तरी करायला पाहिजे. पण सोशल मीडियाचं वेड एकदा माणसाला लागलं की मग विषयच संपला. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक तरुण उंच इमारतीवरून स्टंटबाजी करताना दिसत आहे. यामध्ये तो एका इमारतीवरून जीवघेणा स्टंट करत आहे. तरुण इमारतीवरून खाली उडी मारताना तुम्ही त्याला पाहू शकता. विशेष म्हणजे तो सरळ उडी मारत नाही तर उलटी उडी मारत आहे, ज्यामध्ये तो दुसऱ्या मजल्यावरून उडी मारताना थरारक व्हिडिओ मोबाईलमध्ये कैद झालाय. तरुणानं उडी मारल्यानंतर तो खाली असलेल्या वाळूवर पडतो, त्यावेळी त्याच्या पाठीला लागलं असल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. मात्र काहीच झालं नसल्याची प्रतिक्रिया हा तरुण देत आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोक जोरदार कमेंट करत आहेत. या तरुणानं ज्या पद्धतीनं बॅक फ्लिप जंप केलाय ते पाहता त्यानं खूप सराव केला असेल असं वाटतं, पण या स्टंट दरम्यान झालेली एक चूक ही या तरुणाचा जीव घेऊ शकते. सुरक्षेशिवाय तरुण अशा प्रकारे उडी मारताना पाहून नेटकरी थक्क झाले. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. आतापर्यंत या व्हिडिओला 5 लाख लोकांनी पाहिलाय. यावर नेटकरी प्रतिक्रिया देताना टीका करत आहेत. एकानं प्रतिक्रिया देताना तरुणावर कारवाईची मागणी केली आहे, तर आणखी एकानं आयुष्य एवढं सहज मिळतं का असा सवाल केलाय. याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका.